तळ कोकणचा बुलंद आवाज, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. अजित राधाकृष्ण नाडकर्णी, माजी सदस्य ग्रामपंचायत फोंडाघाट, माजी संचालक सावंतवाडी अर्बन बँक, माजी संचालक फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी, सदस्य कणकवली शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली, Madhav book centre, book sellers and stationers आणि शीतल एजन्सी, सॅमसंग, व्हिडिओकॉन, ओनिडा कंपनीचे अधिकृत विक्रेते. पन्नास वर्षांची यशस्वी परंपरा. पत्ता फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस आणि चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस शून्य शून्य. प्रॉपर्टी विकणे आहे. राधाकृष्ण अपार्टमेंट आणि शुभांजित सृष्टी. फोंडाघाट बाजारपेठेत दुकानगाळे आणि ब्लॉक विकणे आहेत. दुकानगाळे पाचशे पन्नास स्क्वेअर फूट, फ्लॅट सहाशे पन्नास स्क्वेअर फूट, सर्व परिसर एन ए प्लॉट. योग्य किंमत असल्यास देणे आहे. फोंडाघाटमध्ये हवेली नगर पाच गुंठे, तीन गुंठे, अडीच गुंठे आणखी पासष्ट गुंठे एक क्षेत्री जागा विकणे आहे. पत्ता फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रोप्रायटर अजित नाडकर्णी. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस आणि चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस शून्य शून्य.